नमस्कार, आज आपण खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून आपण आज खूप छान असा ताटावरचा रुमाल तयार करायचा आहे. आपल्याकडे घरामध्ये ब्लाऊज पीस असतात जे आपण कधी वापरत नाही, खूप पातळ असतात. त्या ब्लाऊज पीसलाच अस्तर जोडून आपण खूप छान असा ताटावरचा रुमाल कसा तयार करायचा ते आज पाहणार आहोत. मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे ताटावरचे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चला तर आपण पाहूया ताटावरचा रुमाल कसा तयार करायचा, तेही घरच्या घरी कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये. हे पहा मैत्रिणींनो, आपण येथे 3 कलरचे कापड घेतलेले आहे. हे भगव्या कलरचे कापड घेतलेले आहे. याचे आपण साईडने झालर तयार करणार आहोत. खूप सुंदर अशी लेस तयार करणार आहोत. फ्रिल तयार करायची आहे याची. आणि हे पहा, हे लाल कलरचं कापड आहे, याला मी लेस लावून स्वस्तिकचा आकार शिवून घेतलेला आहे व हे दुहेरी कापड घेतलेलं आहे. आणि हा ब्लाऊज पीसचा गोल आकार कट करून घेतलेला आहे. आपल्या ताटापेक्षा मोठा आकार कट करून घेतलेला आहे. साईडने 1-1 इंच जास्त कट करून घेतलेला आहे. अस्तरही आपण ब्लाऊज पीसचेच वापरलेले आहे. आपल्याकडे घरामध्ये प्लेन ब्लाऊज पीस असतात, त्याचाही वापर करून आपण खूप छान असे ताटावरचे रुमाल तयार करू शकतो. मी आधीसुद्धा प्लेन ब्लाऊज पीसपासून सुद्धा ताटावरचे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत. त्याला फक्त मी लेसचा वापर केलेला आहे. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, आपण पूर्ण अस्तरला आणि जे आपले डिझाईनचे कापड आहे त्याला टीप देऊन घेतलेले आहे. आता आपण हे साईडचे जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. खूप सुंदर असा हा ताटावरचा रुमाल आपण तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या सर्व टिप्स आपल्या लक्षात येतात. आपण या रुमालाचा मध्य आखून घ्यायचा आहे व त्यावरती मार्किंग करून घ्यायची. आणि आपण जो स्वस्तिक तयार केलेला आहे तो आपण षटकोनी आकारामध्ये तयार करून घेतलेला आहे, म्हणजे आपण तो कोणत्याही साईडने पाहिला तरी व्यवस्थित असा स्वस्तिक आकारच दिसतो. हे पहा, हे असे आपण इथे शिवून घ्यायचे आहे व याला आपण लेस बसवायची. तुम्ही येथे लेसचा वापर करू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोल्डन लेस किंवा रंगीत लेस वापरू शकता. मी येथे माझ्याकडे जी लेस अवेलेबल आहे ती येथे वापरणार आहे. हे पहा, हा आकार आपण पूर्ण शिवून घ्यायचा आहे व त्यानंतर यावरती व्यवस्थित अशी लेस बसवून घ्यायची. तुम्ही लेस येथे जाड पातळ अशी बसवू शकता. चला तर आपण याला लेस शिवून घेऊया. मैत्रिणींनो, खूप सुंदर असे हे ताटावरचे रुमाल आपल्याला घरच्या घरी तयार करता येतात. आपण असे रुमाल रुखवतावर देण्यासाठी किंवा आपल्याला स्वतःला वापरण्यासाठी विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे हे मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. मी आपल्या चॅनलवरती 30 ते 40 प्रकारचे ताटावरचे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. सोप्या पद्धतीने खूप छान छान असे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत. हे पहा, हे आपण हा आकार शिवून घेतलेला आहे. आता आपण याला साईडने फ्रिल शिवून घ्यायचे आहे. मी फ्रिलसाठी कापड 5 इंच घेतलेला आहे व त्याला एक साईडने फोल्ड करून घेतलेला आहे. आता आपण याची टोक दुमडून घ्यायचा आहे व याच्या थोड्या थोड्या चुन्या देऊन इथे ही झालर खूप छान अशी तयार करून घ्यायची आहे. पूर्ण रुमालाला गोलवेड्यावरती ही झालर आपण तयार करायची आहे. हे साईडचे झालरचे कापड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त असे घेऊ शकता. मी येथे 5 इंच घेतलेले आहे, तुम्ही 4 इंच 3 इंच तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केलं आहे त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे आपण साईडचे जे किनारी आहे त्या एकमेकांवरती ठेवून टीप देऊन घेतलेली आहे. मैत्रिणींनो, हा असा आपला ताटावरचा खूप सुंदर असा रुमाल तयार झालेला आहे. कमी वेळामध्ये तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडने हा रुमाल कसा दिसत आहे ते. हे पहा, हे आपण असा कसाही पहा, स्वस्तिक आपल्याला सर्व बाजूंनी एकसारखे दिसत आहे, त्यामुळे मी येथे मधोमध स्वस्तिकची डिझाईन केलेली आहे. हा आपला ताटावरचा रुमाल तयार झालेला आहे. याच्या खाली मी ताट ठेवलेलं आहे, तुम्हाला आता दाखवते. हे पहा, हे असं आपल्या ताटाच्या मापापेक्षा थोडा मोठा रुमाल झालेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.